लोधी समाजाचा केंद्राच्या ओबीसी आरक्षणाच्या सूचीमध्ये तर कैकाडी समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करण्यासाठी योग्य ती पावले उचलावी, तसेच राज्यातील महादेव कोळी समाजाच्या जात प्रमाणपत्र वितरित करणे आणि पडताळणी करण्यासंदर्भात प्रशासनाकडून होणारी अडवणूक थांबवण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या संदर्भात त्यांनी केंद्रीय सामाजिक न्याय विभागाचे मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. खासदार प्रणिती शिंदे यांनी गुरुवारी केंद्रीय मंत्र्यांची भेट घेऊन लोधी, कैकाडी आणि महादेव कोळी समाजाचे प्रश्न सोडवण्याची विनंती केली. या निवेदनात प्रणिती शिंदे यांनी महाराष्ट्र राज्यात लोधी समाज हा ओबीसी म्हणून ओळखला जातो, त्याचप्रमाणे या केंद्रीय स्तरावरील आरक्षणाच्या सूचीमध्ये लोधी समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा. त्यामुळे आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या लोधी समाजातील विद्यार्थ्यांना केंद्रीय स्तरावरील आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे या समाजातील विद्यार्थ्यांना केंद्र सरकारकडील नीट, जेईई परीक्षांमध्ये आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. या विद्यार्थ्यांना केंद्रीय स्तरावरील ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळाल्यास पुढील काळात केंद्र सरकारमधील रेल्वे, बीएसएनएल, आर्मीमधील नोकर भरतीसाठी फायदा होणार असल्याची विनंती केली आहे. राज्यातील कैकाडी समाज हा संपूर्ण देशभरामध्ये विखुरलेला आहे. हा समाज मुख्य प्रवाहापासून दूर आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात संपूर्ण महाराष्ट्र आणि मुंबई भागात कैकाडी समाज हा मागासवर्गीय समाज मानला जात होता. महाराष्ट्रातील विदर्भात देखील त्यांचा उल्लेख अनुसूचित जाती म्हणून करण्यात आला आहे. त्यामुळे समाजाच्या वर्गीकरण करत असताना प्रादेशिक निर्बंध हटवून सरसकट कैकाडी समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा, अशी मागणी खासदार शिंदे यांनी केली आहे. कैकाडींचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करण्याच्या मागणीबरोबरच खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी महादेव कोळी समाजाला जात प्रमाणपत्र देण्यात आणि त्याची पडताळणी करण्यासाठी येणाऱ्या अडचणी सोडवण्याची मागणी केली. यावेळी त्यांनी राज्याच्या आदिवासी विकास मंत्रालयाकडून सुरू असलेल्या गैरकारभारावर ताशेरे ओढले. राज्यातील आदिवासी विकास मंत्रालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप खासदार शिंदे यांनी केला आहे. राज्यात महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी अशा एकूण बत्तीस आदिवासी जाती चुकीच्या मापदंडामुळे आणि नियमांमुळे सरकारी योजनांपासून वंचित राहत असल्याच्या गोष्टीकडे खासदार शिंदे यांनी लक्ष वेधले. आदिवासी मंत्रालयाकडून महादेव कोळी समाजातील विद्यार्थी कर्मचाऱ्यांना चुकीच्या पद्धतीने जात प्रमाणपत्र नाकारण्यात येत असून यापुढे जात प्रमाणपत्र आणि पडताळणीमध्ये सुसंगत कार्यपद्धती लागू करण्याची विनंती खासदार शिंदे यांनी केली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.